श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. जल अर्थात पाणी हे जीवन आहे. पृथ्वीवर तब्बल 71% पाणी उपलब्ध आहे. मात्र त्यामधलं फार थोडं पाणी पिण्यायोग्य आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच जगभरात पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा मानला जात आहे. पर्यावरणाचं असंतुलन असो वा मानवी हस्तक्षेप, अशा विविध कारणांमुळे आज पर्जन्यमानाचं प्रमाण कमी झालंय आणि हा आज संपूर्ण जगाच्या चिंतेचा विषय बनला आहे. एकूणच मानवी जीवनात पाण्याचं महत्त्व, दैनंदिन जीवनात पाण्याची बचत होण्यासाठी व्यक्तिगत, सामाजिक आणि जागतिक स्तरावर करावयाच्या उपाययोजना याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, जगभरात पाण्याची स्थिती गंभीर बनत आहे. अनेक देशात जनतेला शुद्ध पिण्याचे पाणीही मिळत नाही. त्याचा जनतेच्या आरोग्यावरही परिणाम होत आहे. दुसरीकडे मुबलक पाणी असल्याने त्याचा अपव्यय होत आहे. हा विरोधाभास दूर व्हावा, प्रत्येक व्यक्तीला पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळावं, प्रत्येकाला पाण्याचं महत्त्व कळावं या हेतूनं संयुक्त राष्ट्र महासभेनं 1992 साली 22 मार्च हा दिवस जागतिक जलदिन म्हणून घोषित केला. तेव्हापासून दरवर्षी विविध घोषवाक्य घेऊन हा दिवस जगभरात साजरा केला जात आहे. 1995मध्ये महिला आणि पाणी, तर 2023मध्ये वेगवान बदल अशी जलदिनाची संकल्पना होती. यावर्षी शांततेसाठी पाणी अशी थीम आहे. आज विकसनशील राष्ट्र असो वा विकसित, सर्वच देशांमध्ये औद्योगिकीकरण वाढत आहे आणि त्यासोबतच पाण्याच्या प्रदूषणाची समस्याही वाढत आहे. जागतिक स्तरावर पाण्याची स्थिती काय आहे? आज दूषित पाण्याचे शुद्धीकरण करून त्याचा पुनर्वापर करण्याची गरज आहे. याबद्दल यशदाच्या जलसाक्षरता केंद्राचे माजी कार्यकारी संचालक तथा राज्य सरकारच्या चला जाणूया नदीला या राज्यस्तरीय समितीचे सदस्य डॉक्टर सुमंत पांडेय यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
हे पर्जन्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, म्हणजे सरासरी पर्जन्य तेवढंच आहे, परंतु पर्जन्याची तीव्रता वाढली, म्हणजे 4 महिन्याचा पावसाळा आता हा 4 दिवसावर आलेला असं म्हटलं तर अतिशयोक्ती नाही. आणि दुसरं जे उपलब्ध पाणी आहे, भूपृष्ठजल आणि भूजल, अधोजल आणि भूपृष्ठजल दोन त्याच्यामध्ये विगतवारी करतो. भूपृष्ठजल म्हणजे भूपृष्ठावर असणारं पाणी, भूजल म्हणजे भूपृष्ठाखालचं पाणी. तर या पाण्याच्या टंचाई म्हणजे पाणी असणे आणि मागणी या दोघांमध्ये व्यस्तता असल्यामुळं पाण्याचा वापर अधिक वाढलाय आणि त्याच्या कारणही तशीच आहेत. औद्योगिक प्रमाण वाढलंय गेल्या साधारणतः 70-80 वर्षामध्ये आणि मग त्यावर आधारित लोकसंख्या, शहरीकरण, नागरीकरण या सगळ्यामध्ये पाण्याची मागणी वाढलेली आहे आणि वाढलेल्या मागणीला पुरवठा करणारे आपल्याकडे जलसंपदा, जलसंपत्ती आपल्याकडे नाही. मग असेल कुठलं भूजलातून उपसा हे आपल्याकडे परवडीचे आहे आणि गेल्या साधारणतः 60 ते 70च्या कालावधीमध्ये जमिनीत पाणी उपसण्याचं नवीन तंत्रज्ञान आपलं आलंय बोरवेलच्या माध्यमातून आणि त्याच्यानंतरच्या दशकामध्ये सेंट्रिफ्युगल चालणाऱ्या त्या मोटर्स आल्या, विजेच्या इंजिनाच्या मोटर्स आल्या, आधी डिझेलवरच्या होत्या, नंतर विद्युत इंजिन आले. तर या सगळ्यांनी नवीन तंत्रज्ञानांनी हा जलक्षयच होत जातोय, जल हळूहळू. आणि दुसरं, या बदललेल्या जीवनशैली आणि औद्योगिकरणामुळं, उद्योग वाढल्यामुळं भूपृष्ठ जलाचं प्रदूषण मोठ्या प्रमाणात होतंय. गृहीत धरा की एखादा उद्योग व्यवसाय आहे, त्यांनी कोणताही उद्योग व्यवसाय केला तर पाण्याशिवाय तो होणारच नाही, भले ते साखर कारखाना असो, एखादी केमिकल इंडस्ट्री असो. मग त्याच्याकडे आतमध्ये गेलेलं पाणी हे 60 ते 80% सांडपाण्याच्या स्वरूपामध्ये किंवा प्रदूषित पाण्याच्या स्वरूपात बाहेर निघतं आणि मग त्याच्यावर खरं तर ट्रीटमेंट करावी अशी कायद्यामध्ये तरतूद आहे, पण बऱ्याच अंशी जी प्रॅक्टिस बघतो आपण ते प्रदूषित पाणी सोडलं जातं पुन्हा जलाशयामध्ये, मग जातं, कुठे नदीमध्ये जातं, कुठे ओढ्यांमध्ये, कुठे नद्यांमध्ये जातं आणि मग तेही प्रदूषित होते. म्हणजे बघा, आपलं भूजलाचं पाणी संपलं. आज भारतामध्ये आणि जगामध्ये 40% लोकसंख्या पुरेसं पाणी मिळतच नाही आणि 2030 साली हे प्रमाण अधिक वाढणार आहे. म्हणून त्यामुळं एकमेकांमधला वैरभाव, व्यक्ती व्यक्तीमधला, कुटुंबामधला, जिल्ह्या जिल्ह्यामधला, राज्या राज्यांमधला, देशा देशांमधला वैरभाव हा पाण्यामुळे निर्माण होतो आहे, हे सत्यही आहे. आता आपण बघितलं तर रशिया आणि युक्रेनचं युद्ध हे पाणी हे कारण आहे. अफगाणिस्तान आणि इराणच्या युद्धामध्ये देखील पाणी हा प्रमुख आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये पाणी एक प्रमुख कारण आहे. जगाच्या कुठलेही घ्या, आता आपण भारतातल्या नद्यांचं कर्नाटक आणि ह्याच्यामधला कावेरीचा विवाद आहे. आपल्या MAHARASHTRA त बघितलं तर मराठवाड्याचा आणि नाशिक गोदावरीचा, वरचा आणि खालचा दोघांचे वाद आहेत. मग हे वाद पराकोटीला जाणार आहेत, कारण उपलब्धता कमी आहे, त्यामुळे भांडणं होणारच आहे. मग प्रत्येकाने काय करावं? केवळ जागतिक जलनिधनाच्या निमित्ताने आपण स्मरण करायचं, उत्सव साजरा करायचा अजिबात नाही, हे गैर आहे. मग या निमित्ताने आपण काहीतरी संकल्प सोडायचा, वर्षभर काम करणं गरजेचं आहे. आणि यावर्षीची जी थीम आहे ती शांतीसाठी पाणी, लेव्हरेजिंग वॉटर फॉर पीस, हा त्यातला उद्देश आहे. मग शांतीसाठी पाणी अशी कारण आपण बघितली, मग शांतीसाठी काय करावं लागणार आहे? प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून घेऊन काम करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मी व्यक्तिशः मी आलो, प्रशासन, सर्वच लोक त्याच्यामध्ये, म्हणजे संत, समाज, शासन आणि महाजन या सगळ्यांनी एकत्र येऊन एकाच वेळेस आपला हा उचलला पाहिजे. म्हणजे कायदे आहेत त्याची कठोर अंमलबजावणी आणि पाणी प्रदूषितच होऊ नये म्हणून व्यक्तीपासून सुरुवात करावी लागणार आहे. एक माणूस बघितला तर साधारण 6 ते 60 ग्रॅमपर्यंत प्रदूषण करतो पाण्याचं. म्हणजे एक गुणिले आपल्या उपलब्ध असणारे 12 कोटी 14 कोटी जनता, किती प्रदूषित पाणी आपल्या ह्याच्यामध्ये येत असेल बघा. मग त्या प्रमाणात पुढे कुठे जाणार आहोत? आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करावे लागतील. प्लास्टिक कचरा आणि प्लास्टिकाचं प्रमाण आहे, सांडपाण्याचं प्रमाण आहे, तेही आपल्याला कमी करावं लागणार आहे.
म्हणजे आपल्याला पर्यावरणपूरक जीवनशैली करणं गरजेचं आहे. आणि या सगळ्याचा परिणाम काय होतो? ग्लोबल वॉर्मिंगवर होतो आणि कर्बवायू जो वातावरणात सोडला जातो उष्णता धरून ठेवतो आणि त्यामुळे तापमान वाढतं आणि म्हणून पर्जन्याचे विचलन आहे. कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, कधी अनावृष्टी, हे सगळं कारण आहे. म्हणून आता प्रत्येकाने ठरवायला हवं की मी पर्यावरणपूरक जीवनशैली अनुकरण करेल आणि आवश्यक तेवढेच पाणी प्यायला, शेतीला, उद्योगाला वापरेल. उद्योग व्यावसायिकांनी ठरवलं पाहिजे की मी माझ्या उद्योगाला लागणार तेवढंच पाणी वापरेल, काटकसरीनं वापरेल, त्यासाठी लागणारे खर्च हे बसून घेईल. आता STP आहेत प्रत्येक उद्योग व्यवसायामध्ये, स्वेज ट्रीटमेंट प्लॅन, आणि ETP आहेत, एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लॅन. या दोघांची पूर्ण क्षमतेने काम होणं गरजेचंच आहे. तर या सगळ्यांचा आपण साकल्याने विचार करून आजच्या जलदिनाच्या निमित्ताने संकल्प हे ठेवला की अशांतीचं कारण दूर करून आपण सगळ्या समाजामध्ये शांतीकडे जावं, हा एकच आपण मूलमंत्र घ्यावा आणि पुढे मार्गक्रमण करावी.
श्रोते हो, शेती, उद्योग आणि अशा विविध क्षेत्रांसाठी पाणी आवश्यक आहे. वाढत्या शहरीकरणामुळे प्रशासकीय स्तरावर पाण्याचं नियोजन करूनही आज अनेक भागांमध्ये पाण्याची टंचाई निर्माण होत असते. ग्रामीण भागातही पाण्याची वाढती गरज पाहता आज जलसंवर्धनासाठी प्रयत्न होणं गरजेचं बनलं आहे. नियोजनपूर्वक उपाययोजना राबवून आपण पाणी टंचाईवर मात करू शकतो, असं जल आणि पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर अजित गोखले यांनी सांगितलं.
आपली राजधानी MUMBAI हिच्यामध्ये MAHARASHTRA राज्यातली 20% जास्त लोकसंख्या राहते. MUMBAI मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये 22% लोक राहतात MAHARASHTRA च्या. हे सगळे लोक मोठ्या स्तरावरची धरणं, तानसा, वैतरणा, रापसा, मोरबा धरण आणि डोंबिवली कल्याण ठाण्याकरता असलेलं बारवी धरण किंवा सूर्या धरण ज्याच्यावरती वसई विरार अवलंबून आहेत, अशा धरणांच्या पाण्यामधून ही शहरातली सगळी लोकसंख्या जी आहे ती आपला जीवनक्रम पूर्ण करत असते. हे पाणी वापरून आपण टाकून देतो, त्याला आपण सांडपाणी किंवा सुवेज असं म्हणतो. ही 2-2.5 कोटी लोक जे अन्न खात असतात विविध ठिकाणून आणलेलं, त्या अन्नामध्ये असलेली सगळी न्यूट्रिटिव्ह घटक, सगळे पोषक घटक हे त्यांच्या मलमूत्रामधून बाहेर पडत असतात. बाहेर पडलेले घटक सांडपाणी शुद्धीकरण करून किंवा न करता सुद्धा आपण MUMBAI तून समुद्रात टाकत असतो. म्हणजे उत्तर प्रदेशातून आणलेले बटाटे आणि मटार किंवा बंगळुरून आणलेलं गाजर, बहुत सगळी किंवा अन्य ठिकाणून आणलेली पोषक भाजीपाला, दूध, अंडी, मांस हे सगळं जे काही आहे त्यातली पोषक द्रव्य आपण समुद्रात, हे फक्त MUMBAI करतोय असं नाही, जगभर सध्या मोठ्या प्रमाणावर शहरीकरण चालू आहे आणि ते शहरीकरण खूप मोठ्या प्रमाणात समुद्रकिनारीच चालू आहे. याचे दोन तोटे होतात. मगाशी म्हटलं त्याप्रमाणे शेती भाग जिथे आहे तिथली पोषक द्रव्य समुद्रात जातात आणि समुद्रामध्ये जिथे ते पोषक द्रव्यांची आवश्यकता नाही तिथे जाऊन ते समुद्रालाही प्रदूषित. यामुळे खरं सांगायचे तर नागरीकरण समुद्रापासून दूर व्हायला हवे. जुन्या काळामधली सगळी शहरं ही समुद्रावर नव्हती आणि सांडपाणी व्यवस्था सुद्धा अशी होती की त्यातून मैला हा पाण्यामध्ये टाकणं निषिद्ध होतं. आधुनिक मानव मैला आणि मूत्र पाण्यामध्ये टाकून ते नदी किंवा समुद्राकडे ढकलत चाललेला आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या भविष्यातील त्रासाला आपण सामोरे जाणार आहोत. याच्यावरती उपाय काय? तर आता जे उपाय सांगतोय ते खूप तोकडे उपाय आहेत. नागरी परिसरामध्ये छपराचं पाणी गोळा करून तुम्ही टाकीमध्ये घेऊ शकता किंवा विहिरीत घालू शकता किंवा बोरवेलमध्ये घालू शकता. नागरी परिसरामध्ये असलेलं सांडपाणी शुद्धीकरण करून शौचालयाच्या फ्लशिंग करता वापरू शकतो. परंतु हे सगळं जरी सांगितलं तरी सांडपाणी अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्षरित्या समुद्रात जाणं हे जलचक्राकरता खूप मोठी चुकीची अशी गोष्ट आहे आणि ती भारतात आणि जगभर सगळीकडे होते आहे. याच्यावरती लक्ष ठेवून आपल्याला त्याच्यापासून दूर जाण्याकरता खूप मोठी राजकीय, आर्थिक, सामाजिक इच्छाशक्ती लागणार आहे, ती आपल्याला मिळो अशी मी प्रार्थना करतो. दुसरी गोष्ट ग्रामीण भागाबाबत. ग्रामीण भागामध्ये आपण अन्न उत्पादनाकरता खूप मोठ्या प्रमाणावर रासायनिक खतं, कीटकनाशकं आणि तणनाशकं वापरत आहोत, ज्याच्यामुळे पावसाचे पाणी जमिनीमध्ये न मुरता मातीला घेऊन शेतांमधून बाहेर पडत आहे आणि त्यामुळे आपले ओढे, नदी, नाले हे मातीने भरून जात आहे. सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं तशी धरणं आणि ही शेती प्रकारामुळे वाढलेली मातीची धूप, यामुळे उघड्या शेतामध्ये सुद्धा पडणारं पावसाचं पाणी 40 वर्षापूर्वी जेवढं मुरत होतं त्याच्या 10% आता मुरत असेल, उरलेलं सगळं पाणी वाहून जात आहे. त्यामुळे आपल्याला पावसाळ्यामध्ये पूर जास्तीत जास्त लवकर यायला लागलेले आहे. पूर्वी जुलै एंडला, ऑगस्टला येणारे पूर आता पाऊस सुरू झाल्या झाल्या सुरू होतात. याचं कारण आपली शेत जमीन पाणी पित नाहीये, ते पाणी पटकन ओढ्या नाल्यांमध्ये आणि नद्यांमध्ये येत आहे. त्या ओढ्या नाल्या आणि नदी त्या पाण्याला घेऊन शक्य तेवढ्या लवकर आपल्या भागातून दूर निघून जाते आणि ते दूर निघून जाताना आपल्याला पाऊस संपल्यानंतर हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यामध्ये दुष्काळाचा सामना करायला लागतो. आता आपल्यासमोर बंगलोरचं उदाहरण ताजं आहे. बंगलोरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढली, खूप मोठ्या प्रमाणात हिरवाई कमी झाली, खूप मोठ्या प्रमाणात सांडपाणी तलावांमध्ये गेलं, खूप मोठ्या प्रमाणात तलाव बुजवले गेले आणि त्यामुळे जरा जरी मोठा पाऊस पडला तरी बंगलोरमध्ये पाणी साठतं आणि पाऊस पडून गेल्यानंतर 5-6 महिन्यात बंगलोरला पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतं. जे बंगलोरमध्ये घडतंय, जे केपटाऊनमध्ये घडलं ते आपल्याकडे घडू नये असं वाटत असेल तर आपल्याला या सर्व बाबींचा विचार करून वैयक्तिक आयुष्यामध्ये आणि सामाजिक आयुष्यामध्ये, राजकीय आयुष्यामध्ये बदल करावे लागतील, जेणेकरून आपण उपलब्ध गोडं चांगलं पाणी आणि उपलब्ध चांगली पोषक द्रव्य मातीतली ही वाया घालवणार नाही. याबाबत वैयक्तिकरित्या मी काय करतो म्हणाल तर जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे ज्यांना ज्यांना पाण्याची कमतरता असेल अशा ठिकाणी पाणी संवर्धन कसं करता येईल हे सल्ला देऊन किंवा प्रत्यक्ष प्रकल्प राबवून आपण पूर्ण करत असतो. आजपर्यंत MAHARASHTRA, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि ओरिसा इथल्या 300हून जास्त गावांमध्ये आपण हे काम करू शकलो. सांडपाणी शुद्धीकरणाबाबत आपण जवळजवळ 100 सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्प पंजाबपासून ते तमिळनाडूपर्यंत बनवलेले आहेत.
श्रोते हो, एकीकडे पाण्याचा वापर वाढला आहे तर दुसरीकडे पाऊस कमी होत आहे. त्यामुळे प्रत्येकानं आपल्याला पाण्याची किती गरज आहे हे समजून घेऊन त्याचा वापर करायला हवा. पाण्याचा जास्तीत जास्त पुनर्वापर करण्यावर भर देण्यासह पाण्याचा सुयोग्य वापर करणं आवश्यक आहे. तसं झालं तर आपण पाण्याची बचत करू शकतो. आजची पाणी बचत आपल्या भावी पिढ्यांची तहान भागवू शकते. पुढील पिढ्यांसाठी प्रत्येकानं अधिक उत्पादक पद्धतीनं पाण्याचा वापर वाढवल्यास जलबचतीतून जलसमृद्धी होण्यास वेळ लागणार नाही. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य शीतल जाधव, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन सदया कर्देकर.